माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मला जे सुचतो नशिबानं, दैवानं, ते मी लिहित असते. कधी कधी असं वाटतं की आपण लिहितो पण सर्वांना सर्वच आवडल असं नाही, तर जे आवडल ते तुम्ही घ्या असं मला म्हणायचं आहे. आणि शेवटपर्यंत ऐकत राहा, आनंद घेत राहा, कारण माझे सगळे शब्द म्हणजे अंगणात पडलेले फुले आहेत. कुठले मोठे खोल अर्थ दडलेला एकसुद्धा शब्द नाही आहे. सरळ सहज सोपे शब्द माझे आहेत. तरी शेवटपर्यंत ऐकत राहा. तर या कवितेचं नाव आहे अशी कविता. लिहावी सुंदर अशी कविता, लिहावी सुंदर अशी कविता, शब्दांची जोड गोड करता, शब्दांची जोड गोड करता, गुंफावी छान आनंदे गाता, गुंफावी छान आनंदे गाता, सूरतालान ठेका धरता, सूरतालान ठेका धरता, संगीत वाजे पाय नाचता, संगीत वाजे पाय नाचता, शब्दांची गोडी शान वाढता, शब्दांची गोडी शान वाढता, संगीताविना सुने वाटता, संगीताविना सुने वाटता, शब्द सुंदर साथ मिळता, शब्द सुंदर साथ मिळता, वाद्यामुळेच साज चढता, वाद्यामुळेच साज चढता, मन प्रसन्न आनंद चित्ता, मन प्रसन्न आनंद चित्ता, ऐकावी वाटे अशी कविता, ऐकावी वाटे अशी कविता, लिहावी सुंदर अशी कविता, लिहावी सुंदर अशी कविता. ही कविता तुम्हाला पण आवडेल. पण किती जरी सुंदर गीत गायलं, काही गायलं, तर वाद्यानं जेवढी शोभा येते तेवढं साधं सहज गाण्याला येत नाही. वाद्यामध्ये जो ठेका असतो तो शब्दामध्ये ताल धरून गोडी निर्माण करत असतो. म्हणून मला संगीत शिकण्याची खूप हौस आहे. तर हे माझी कविता शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. धन्यवाद.